जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक अकरा वा नाही त्यक्तुम कर्माणि अशेषत यस्तु कर्मफलत्यागी सत्यागी इति अभिधीयते गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जोपर्यंत आपण शरीरात आहोत तोपर्यंत सर्व कर्मांचा पूर्णपणे त्याग करणे शक्य नाही शरीराच्या पोषणासाठी कृती करावी लागते म्हणून कर्मांचे कर्तृत्व टाळता येत नसल्याने शास्त्र सांगते की जो सर्व कर्म करतो आणि सर्व कर्मांच्या फळांचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत शरीराच्या पोषणासाठी कर्म करणे आवश्यक आहे म्हणून शास्त्रे आणि वैदिक विद्वान अशा कोणालाही खरा त्यागी म्हणून ओळखले जातात जो सर्व कर्मांच्या योग्य रीतीने आचरण करतो केवळ त्यांच्या कर्मांचा फळांचा त्याग करतो मी करतो आहे यासारख्या लेखकत्वाची भावना तो सोडून देतो आणि त्या आसक्तीचाही त्याग करतो म्हणून जोपर्यंत आपण आपल्या शरीरात आहोत तोपर्यंत आपण आपल्या सर्व कर्मांच्या फळांची अपेक्षा न ठेवता आपल्यासाठी आवश्यक असलेली सर्व कर्म योग्यरित्या करूया श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून सर्व कर्म करूया श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे आणि केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जशीच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया नही देहभृता शक्य कर्माण्यशेषत यस्तु कर्मफलत्यागी सत्यागीत्यभिधीयते श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ना। ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमन नारायणा ना, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव। श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन नाही त्यक्तुम कर्माणि अशेषतः यस्तु कर्मफलत्यागी सत्यागी इति अभिधीयते ओम् न हि देहभृता शक्यं त्यक्तुं कर्माण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी इत्यभिधीयते।